मेहनत जमिनीवरी केली वर्षभर, म्हणजे शेतकऱ्यांनी वर्षभर आपल्या शेतात खूप काम केलेलं असतं, त्यालाच इथे काय म्हटलेलं आहे? कष्ट. आज आलं फळ त्याचं फुले शिवार, म्हणजे काय? शेतकऱ्यांनी केलेल्या मेहनतीमुळे आज काय झालेलं आहे? फळं आलेली आहेत, फुलं आलेली आहेत, पिकं आलेली आहेत. तर ह्या पिकांचा आपण काय काय बनवतो बरं? चपाती बनवतो. बरं, कोणाला कोणतं कोणतं फळ आवडतं बरं? तुला कोणतं फळ आवडतं? या या. आज काय सूचना आहे? बरं मुलांनो, या महिन्याच्या अखेरीस आपल्या शाळेत शालेय अधिकारी येणार आहेत आणि त्याचसाठी मुख्याध्यापकांनी आपल्या वर्गातून एक कविता समूहगीत स्वरूपात सादर करायला लावली आहे. तर कोण कोण यात भाग घेणार त्यांनी हात वरती करा बरं. बरं, ज्यांनी ज्यांनी हात वरती केला ना त्यांनी उद्या हीच कविता पाठ करून यायची, म्हणजे कसं आपल्या समूहगीताच्या सरावाला उद्यापासून सुरुवात होईल.
आय, शाळेत कोणतरी मोठे साहेब येणार आहे ती.
हम्म. अगं बया, कशाला?
काय माहिती, पण आम्ही त्यांच्या मोरा समूहगीत म्हणणार आहे.
कोणचं सिनेमातलं?
अगं, मोठ्या साहेबांसमोर काय सिनेमातलं गाणं म्हणतात काय? देशाचं, झेंड्याचं, शेतकऱ्याचं का सैनिकाचं असले गाणं म्हणतात.
आता आमच्या नशिबात कुठे होती शाळा, तेव्हा मला काय कळतंय तुझं समूहगीत का फमूहगीत?
अगं, समूहगीत म्हणजे 5-6 जण एका घोक्यात एखादं गाणं ठरवून तेच एका सुरात गायचं.
तुझ्या बाला बी लय आवड होती मोठ्यानं गाणं म्हणायची. रानात राबताना, नांगर हाकताना काय मोठ्यानं गाणं म्हणायचा.
वा वा वा, छान. जाऊन बसा आपल्या जागेवरती. प्रॅक्टिस तर आपली खूपच छान झालेली आहे, त्याच्यामुळे साहेब आपलं कौतुक नक्कीच करणार आहेत. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपला गणवेश. सर्वांनी आपला गणवेश नीटनीटका घालून या बरं का. आणि 2-3 दिवस वेळ आहे, तर घरच्यांना नवीन ड्रेस आणायला लावा.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. आय, किती पैसे होतील ग एवढ्या वांग्याचं?
अगं ते आपल्या हातात नसतं बघ, ही समधी घेणारा ठरवतो. पण का ग?
नवीन गणवेश घ्यायचा होता बघ. फाटका गणवेश घालून जायला लय लाज वाटते बघ.
आय, किती कॅरेट भरलीत ग वांगी?
दोन.
मी बी येऊ उद्या तुझ्या संग.
अगं कशाला तुझी वडात आणू ग, तू जा शाळेत.
शाळेला सुट्टी आहे उद्या, रंग द्यायचा शाळेला.
बरं चल, पण आधी मला तुझं गाणं गाऊन दाव की. ते काय तुमचं समूहगीत का फमूहगीत?
बर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही ही माईक धरलाय.
अगं ही काय? आणि ती दुसरा हात ती का ठेवला तुझं दंडावर?
ही का गणवेश वाटलाय ना इथं, मग ते साहेबाला वंगाळ दिसेल, तेव्हा मग असाच हात धरावा लागेल साहेबामोर.
अगं मग सांगायचं की ग बा.
नाही सांगू वाटलं.
बरं उद्या चल तू माझ्यासोबत. बाजार झाला की तुला नवीन गणवेश घेऊ.
आणि तुला नवीन साडी. तुझ्या बी समध्या साड्या फाटलेल्या आहेत.
अगं माझं राहू दे, मला कुठं साहेबामोर उभं राहायचंय तेव्हा.
आय, मी एक दिवस लय मोठी गायिका होईल, तेव्हा तर तू येशील ना नटून टटून टीव्हीवर. आय, कधी येईल ग गाडी?
येईल जरा थांब.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज पुकारलेल्या बंदला राज्याच्या ग्रामीण भागातून देखील संमिश्र प्रतिसाद मिळाला. काही ठिकाणी बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या. यामुळे ग्रामीण भागात वाहतूक आणि रोजच्या व्यवहारांवर परिणाम दिसून आला. सरकारने आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या घटनेची आणखी माहिती आपण पुढील बातमीत घेऊ.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गात जशी रान पाखर, राणीवनी गात जशी रान पाखर, हे धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवर केली यावर, शिवार धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.